नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख. आपण पाहत आहात ठळक वार्ता. भारत देशात क्रिकेटला धर्म मानणारे अनेक प्रेक्षक आहेत. सध्या भारतात सर्वात लोकप्रिय लीग म्हणजेच I P L सुरू आहे. भारत पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या लष्करी तणावामुळे Indian Premier League I P L दोन हजार पंचवीस सध्या एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने बी सी सी आय नऊ मे रोजी हा निर्णय जाहीर केला. खेळाडू, स्टाफ आणि प्रेक्षकांच्या सुरक्षिततेसाठी हा विचार करण्यात आला. ऑपरेशन सिंदूर नंतर हा निर्णय घेण्यात आला. भारत पाक संघर्षामुळे अमृतसरसारख्या सीमावर्ती भागांमध्ये सुरक्षा इशारे दिले गेले, ज्यामुळे पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील अर् सामना अर्धवट थांबवला गेला. I P L दोन हजार पंचवीसच्या उर्वरित सामन्याचे नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल, असे बी सी सी आयने सांगितले आहे. त्या अगोदर परदेशी खेळाडू सुरक्षिततेसाठी मायदेशी परतवण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेली I P L युद्धविरामानंतर भारत पाकिस्तान सीमावर्ती भागांमध्ये अजूनही तणाव असल्यामुळे पुढील आयोजनाचा आढावा घेतला जात आहे. I P एलमध्ये सध्या पंजाब आणि दिल्ली यांच्यातील धरमशाला येथील सामना रद्द करून दोन्ही संघांना प्रत्येकी एक एक गुण देण्यात आला आहे. पुढील सामने पूर्ण करताना चार केंद्रांची निवड केल्यास दिल्ली कॅपिटल, राजस्थान रॉयल्स, मुंबई इंडियन्स यांना घरच्या सामन्यांना मुकावं लागेल. I P L लवकरच सुरू केली जाईल. I P एलची लोकप्रियता आणि सध्याची परिस्थिती लक्षात घेता लीग केंद्र सरकारची मान्यता घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल, असे मत देवजित सैकिया, बी सी सी आय सचिव यांनी व्यक्त केले. I P एलचे पुढील वेळापत्रक लवकरच जाहीर होणार असल्याने क्रिकेटप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तुर्तास इतकंच. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठळक वार्ता. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.